नम्रता, आज उकळाचा ऊ आहे का उसाचा ऊ आहे?
काय अरे पहिल्यांदा उखळातला उ, त्यामुळे आजच्या चविष्ट वर्णमालेतील आपली जी मराठी सफर आहे त्यामधलं अक्षर आहे उ. ही आहे उडदाची डाळ. काळ्या सालीची उडदाची डाळ आपण इथे घेतलेली आहे आणि यावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल की आपण आज करणार आहोत उडदाचं घुटं. त्यासाठी ही उडदाची डाळ ऑलरेडी मी कुकरमध्ये भात लावताना शिजवून घेतली होती. साधारण पाऊण वाटी उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे. बरं, हे उडदाचं घुटं करताना आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे. अगदी एक पाच सात छोटे छोटे तुकडे खोबऱ्याचे घ्यायचे. त्यानंतर मिरची घेतेय, दोन मिरच्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपण हे वाटून घेऊयात मिक्सरमध्ये. पाणी न घालता मी हे वाटण करून घेतलेलं आहे. चला आता आपण गॅसकडे जाऊयात. एक मोठं पातेलं घेतेय मी किंवा कढई घेतली तरी चालेल आणि थोडंसं शेजारी मी पाणी घेतलेलं आहे, ते पण आपण गरम करायला ठेवूयात. जर आपल्याला लागलं तर आपण ते उडदाच्या घुटामध्ये घालणार आहोत. दोन चमचे तेल गरम झालं की थोडे जिरे मोहरी घालायचे फोडणीमध्ये आणि ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ज्यामध्ये खोबरं, मिरची आणि लसूण घातलेला आहे, ती छान अशी तेलावर परतून घ्यायची आहे. थोडासा कढीपत्ता घालूया. छान असं परतून घ्यायचं हे तेलावर, कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे त्याचा लसणाचा वगैरे. थोडीशी हिंग आणि हळद मिक्स. आपण जे काळे उडीद कुकरमध्ये शिजवून घेतले होते ते आपण यामध्ये घालूयात. थोडेसे मी रवीने हाटून घेतलेलं आहे. आपण वरण जसं हाटून घेतो रवीने तसं मी हे हाटून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं अगदी पाणी घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ. मीठ हे बघा, हे थोडंसं पातळ ऑलरेडी आहे. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता मी अगदी थोडंच गरम पाणी ॲड करते ह्याच्यामध्ये. हे बघा, छान अशी कन्सिस्टन्सी आहे. आता ह्याला उकळी आणायची आहे. त्याआधी मी कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता एक छान उकळी येऊ देऊया. जे उडदाचं घुटं आहे ना ते थंडीत शक्यतो केलं जातं आणि साताऱ्याच्या भागाकडे जास्त केलं जातं. तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आपलं मस्त असं उडदाचं घुटं तयार आहे. छान असं घुटं तुम्ही भात, भाकरी किंवा पोळी यासोबत खाऊ शकता आणि हे स्पेशली थंडीत छान लागतं बरं का. शक्यतो थंडीत लोक हे जास्त प्रमाणात करतात. घरात कुठली भाजी नसेल किंवा तीच तीच टोमॅटोची आमटी खायचा कंटाळा आला असेल तर नक्की हे घुटं तुम्ही ट्राय करून बघा.
हम्म, खूप सुंदर. अगदी खूप जास्त मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत, काही नाही. सोपं वाटण करायचं आहे, छान अशी पटकन डाळ होते. आत्ता आपण काय केलं होतं की कुकरमध्ये ही मी डाळ शिजवून घेतली होती आणि नंतर फोडणी घातली. आपण डायरेक्ट कुकरमध्ये देखील मस्त अशी फोडणी घालून रेडी टू it करू शकतो. आजचं आपलं अक्षर होतं उ आणि आपण त्यापासून केलेलं आहे उडदाचं घुटं. या आधीची जी मूळाक्षरं आहेत त्याचे पण आपण रेसिपीज अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर त्या चेक करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्या लिंक्स दिलेल्या आहेत, जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि ही मराठी वर्णमालेची चविष्ट सफर जर तुम्हाला माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही अजून यूट्यूबवर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.